कधी कधी लोकांसोबत अशा घटना घडतात ज्याची त्यांना कल्पना नसते. एका महिलेसोबत ही अशीच एक घटना घडली. महिलेच्या मृत पतीने तब्बल चौसष्ट वर्षांपूर्वी तिच्यासाठी भिंतीच्या वॉलपेपरमध्ये असं काही लपवून ठेवलेलं होतं की सापडल्यावर ते पाहून महिलेच्या पायाखालची जमीनच सरकली. दरम्यान पुढे व्हिडिओत काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन मिळवा. हे संपूर्ण प्रकरण इंग्लंड येथील असल्याचं बोललं जात आहे. वॉल उर्फ रोज असं या महिलेचं नाव असून ती इंग्लंडमधील डेवॉनची रहिवासी आहे. रोजने तिच्या नातवाच्या खोलीसाठी संपूर्ण घराचे काम काढले होते. यावेळी घरातील एका भिंतीचं काम काढले असता एक पत्र सापडले. या पत्रावर तिचे नाव आणि हृदयाचं चित्र दिसलं. हे पत्र तब्बल चौसष्ट वर्षापूर्वी तिच्या पतीनं लिहिलं होतं. महत्त्वाचं म्हणजे वॉलपेपर काढताच भिंतीवर वॉल असं नाव लिहिलेले दिसले. या पत्रात अतिशय प्रेमळ आणि भावनिक गोष्टीही लिहिल्या होत्या. हे प्रेमपत्र वाचतानाच वॉल यांना रडू कोसळले. तिला अश्रू अनावर झाले. एका मीडिया रिपोर्टनुसार वॉल आणि केन पेरोटची एकोणीसशे एकोणसाठ साली एक्समाउथमधील रिगलमध्ये भेट झाली होती. त्यानंतर दोघांमध्ये मैत्री झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. काही दिवसानंतर दोघांचा साखरपुडा झाला. एकोणीसशे साठमध्ये केन पेरोटने मार्च एकोणीसशे एकसष्ट साली एकमेकांशी लग्न केलं होतं. मात्र एकोणीसशे शहाण्णवमध्ये केनचा मृत्यू झाला. यानंतर वॉलने त्याला तिच्या आठवणींमध्ये जिवंत ठेवलं.